हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? चला, हा खूप जुना व्लॉग आहे पण अपलोड करायला मला आज टाईम मिळाला आहे. माझा आठ डिसेंबरला बर्थडे होता. बर्थडेनिमित्त आम्ही कुठे गेलो होतो, काय काय मजा केली, नवऱ्याने मला काय काय सरप्राईजेस दिले, काय गिफ्ट दिले, या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सर्व शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही नक्की करा. चला तर आम्ही बड्डेच्या दिवशी सुरुवातीला गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. गणपती बाप्पाचं दर्शन घेण्याशिवाय बर्थडे काही पूर्ण होत नाही. बाप्पाचं दर्शन घेतलं, त्यानंतर आम्ही सकाळी सकाळी बाहेरच नाश्ता केला. नाश्त्यासाठी आम्ही मिसळपाव आणि भजी खाल्ली होती, बटाटा भजी. त्यानंतर आम्ही फिरायला गेलेलो. चला तर मग तुम्हाला समजलंच असेल आम्ही कुठे फिरायला आलो होतो. बघा, आम्ही आलो होतो अप्पू घरमध्ये फिरायला. चला तर अप्पू घरमध्ये फिरण्यासारखं काय काय आहे किंवा बघण्यासारखं काय काय गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे पार्किंगचे रेट काय आहे, एंट्री तिकीट काय आहे, राईडचे इन्फॉर्मेशनही मी तुम्हाला देणार आहे. राईड तिकीट किती आहे, कोणत्या प्लेसला आहे, लहान मुलंही राईड्स करू शकतात का, ही सर्व इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगते. चला तर मग सुरुवात करूया. appu Ghar जे आहे ते बारा वाजता सुरू होतं सकाळी आणि संध्याकाळी आठ वाजता ते बंद होतं. यामध्ये एंट्री फी हंड्रेड रुपीज आहे आणि लहान मुलांसाठी पन्नास रुपये एंट्री फी आहे. मोठ्या माणसांबरोबर लहान मुले येथे खूप छान राईड करू शकतात आणि सकाळी सकाळी लवकर गेलात ना, दिवसभर अगदी छान असा एन्जॉय आपण करू शकतो. इथं टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंग पण अवेलेबल आहे. टू व्हीलर पार्किंगसाठी तर दहा रुपये चार्जेस घेतात आणि फोर व्हीलरसाठी फोर्टी रुपीज चार्जेस आहेत. लहान मुलांसाठी तर खेळणी दिलेली आहेत पण थोडीशी महाग आहेत. चला आपण सुरुवात करूया. इथे तुम्ही फूट मसाज पण करू शकता. इथे ट्वेल्व डी सिनेमॅटिक आहे, तिथे फक्त ते अडल्टसाठीच आहे, किड्स अवेलेबल नाही आहेत, म्हणजे किड्सला ते अलाउच नाही केलेलं. चला, इथे सर्व रेट्स वगैरे लिहिलेले आहेत. लहान बाळांसाठी, माझी लहान मुलगी असल्यामुळे आम्ही तिला थोडे खेळणी घेतले इथून, कारण लहान मुलं आहेत म्हटल्यावर ते खेळणी घ्यायलाच लागतात.
इथं रोलर कोस्टर म्हणून आहे, तिथे एटी रुपीज चार्जेस आहेत. ते फक्त अडल्टलाच, म्हणजे जे मोठे माणसं आहेत तेच फक्त घेऊ शकतात. इथे तिकीटची खिडकी आहे. आतमध्ये गेलात ना तुम्ही एंट्री करून तर तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे तिकीट, म्हणजे तुम्हाला ज्या पाळण्यामध्ये किंवा ज्या राईड्स करायच्या आहेत त्याचे तु तुम्ही सेपरेट सेपरेट तिकीट काढू शकतात. परंतु तुम्हाला जर से स्पेशल पॅकेज जर घ्यायचं असेल तर स्पेशल पॅकेज पण तुम्ही इथून घेऊ शकता. पाचशे रुपये स्पेशल पॅकेज आहे अडल्टसाठी आणि लहान मुलांसाठी चार साडेचारशे रुपये आहे पॅकेज. आम्ही यामध्ये बसलो होतो, खूप मजा येते यात, खूप छान वाटतं, पैसा वसूल आहे. खूप एन्जॉय केला आम्ही ते, खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच एन्जॉय केला. तुम्ही इथे कुठं जवळपास असाल ना तर एकदा व्हिजिट नक्की करा, आवडेल तुम्हाला. आणि तुमच्याही बड्डेला तुम्ही असंच बाहेर कुठे फिरायला जाता का, कमेंट करून मला नक्कीच सांगा. माझ्या मुलीने तर खूप एन्जॉय केला इथे, खूप म्हणजे खूप जास्त प्रमाणामध्ये. अगदी फ्रेश वाटतं इथे. रेल्वे गाडी इथे तुम्ही कधीही आलात तरी पण चालतं. बारा ते आठ वाजेपर्यंत तुम्ही येऊन एन्जॉय, छान एन्जॉय करून जाऊ शकता. आणि लहान मुलांसोबतच मोठ्या माणसांचाही खूप छान एन्जॉय होतो इथे. चलो आता आम्ही ही सेकंड राईड करायला आलो इथे. ही एरोप्लेनची राईड आहे, ही खूप छान वाटते ही राईडला, खूप मजा आली होती. इथे पण सिक्स्टी रुपीजच तिकीट आहे. इथे तर सगळ्यात जास्त मजा येते. तुम्ही कधी आलात ना तर इथे येऊन बघा, यातमध्ये बसून बघा. स्टार्टिंग स्टार्टिंगला थोडी भीती वाटते, आम्हालाही भीती वाटली होती, पण नंतर नंतर खूप छान वाटतं. सर्वजण खूप एन्जॉय करत होते, ओरडत होते, सर्व फॅमिलीज होत्या इथे, सगळेजण खूप छान एन्जॉय करत होते ॲक्च्युली. बघा कसं फिरतंय, <laughs> मस्तच वाटत होतं.
खूप स्पीडने चाललं हे ॲक्च्युली. आपल्याला ज्या ज्या राईड्स करायच्या ना त्या त्या राईड्स आपण आपल्या पैशांनी म्हणजे आपण आपले तिकीट्स काढून केले तरीही चालतात आणि स्पेशल पॅकेज घेतलं तर उत्तमच आहे. चला, अशा पद्धतीने आम्ही इथे खूप छान एन्जॉय केला आहे. आता हे हळूहळू हळूहळू बंद होईल. आणि डेअरिंग बघा ह्या लहान मुलीची, कोण होती माहीत नाही पण एकटीच बसली आहे. आम्ही तर दोघंच असून पण आम्हाला एवढी भीती वाटत होती, पण ह्या एकट्या मुलीची किती डेअरिंग आहे, किती बसली आहे ती शांत. मला तर गरगरच फिरत होतं, ती एकटीच एन्जॉय करते. ॲक्च्युली सगळेच घाबरले होते. ते फिरतच एवढं गोल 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 एवढं जोरजोरात फिरत होतं ते, सर्व सर्वजण घाबरले होते इथले. चला, फायनली हे बंद झाले. हे बंद होईपर्यंत आम्ही जरा थोडं उशिराच गेलो होतो, त्यामुळे मग जरा आम्हाला पण संध्याकाळच झाली. नंतर इथे नाश्त्यासाठी काय काय हे पण मी तुम्हाला दाखवते. आम्ही पुढे काय केलं आहे हे बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे समजेलच तुम्हाला आम्ही इथे काय काय एन्जॉय केलं आहे ते. हे आहे अप्पू कोलंबस, याचं एटी रुपीज तिकीट आहे. लहान मुलं आणि मोठी माणसं दोघेही बसून एन्जॉय करू शकतात इथे, छान वाटतं. इथे लिहिलंय अप्पू घरचं नाव, तिथे फोटो तुम्ही काढू शकता. अप्पू कोलंबसमध्ये आम्हाला बसायचं होतं पण आम्ही यामध्ये नंतर बसलो, त्याची व्हिडिओ नाही घेतली मी ॲक्च्युली बसल्यानंतरची. पण हे पण खूप छान वाटतं. गावच्या ठिकाणी कशी यात्रा असल्यावर आपण पाळण्यात बसतो, एन्जॉय करतो, तसं फील येतं इथे ॲक्च्युली. आता इथल्या लोकांना, पुण्यातल्या लोकांना काय एवढं फील येत नाही त्याचं. शेवटी गावची यात्रा ती गावचीच यात्रा. तर आम्ही फिरेपर्यंत, राईड्स करेपर्यंत ना संध्याकाळ झाली होती, सहा साडेसहा वाजून गेले होते. आणि राईड्स करून करून भूकही लागली होती, म्हणून आम्ही इथे नाश्ता करायला आलो. इथे फ्रेंच फ्राईज घेतले होते आम्ही.
इथे बघा, नवऱ्याने मला हे असं दिल करून दिलं होतं, लव करून दिलं होतं आणि फ्रेंच फ्राईज ठेवले होते. बर्थडे होता ना, मग बर्थडेचं हे सरप्राईज होतं. त्यानंतर पॅटी पण घेतली होती आम्ही. संध्याकाळचं वातावरण तर इथे लाजवाब दिसतं, खूप म्हणजे खूप छान दिसतं. परत लहान मुलांसाठी इथं आपण शॉपिंग करू शकतो. बघा इथलं संध्याकाळचं वातावरण. त्यानंतर बर्थडेच्या दिवशी अप्पू घरवरून आल्यानंतर आम्ही हॉटेलला बाहेर जेवायला गेलो होतो. हॉटेललाही मस्तपैकी आता आम्ही इथे जेवण करतोय. जेवणासाठी आम्ही इथे पनीर सिक्स्टी फाय मागवलं होतं स्टार्टरमध्ये. नंतर मसाला पापडही आम्ही मागवलं होतं. चला, हॉटेलमध्ये जेवण झालं आमचं. जेवण झाल्यानंतर नवऱ्याने मला गिफ्टही दिलं. गिफ्टमध्ये मला काय दिलं ते तुम्हीच बघा. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.